रामकृष्ण हरी, जय शिवराय. आपल्या सर्वांना कळविण्यामध्ये आनंद होतो. आज मी आश्रमामध्ये आलो आहे. आपला सेल पिंपळगाव भीमा आणि भामा नदीच्या तीरावरती आश्रम पहा. जरा सर्वांना आश्रम दाखवा. या आश्रमात भीमा भवानीच्या नदीच्या तीरावरती आपण ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून ज्या कोणत्या लोकांच्या समस्या असतात त्या समस्यामध्ये ज्या शांती कराव्या लागतात त्या शांतीकरता हे आपला आश्रम आहे छोटासा. इथे स्वच्छता आज पहा, सगळं चाललं नियोजन. इकडं ही सर्व स्वच्छता याकरता करून घेतली. आपण जर कधी आळंदी परिसरात आला तर नक्की आपल्या सर्वांना आश्रमाला भेट द्यायला यायचे. सर्व प्रकारच्या शांती इथं भीमा आणि भामा नदीच्या तीरावरती केल्या जातात. यापूर्वी आम्ही पलीकडच्या आश्रमात करायचो, आता आपल्या स्वतःच्या आश्रमात त्याचे सुंदर नियोजन केलेलं आहे. ते आपल्यापर्यंत पोहोचावा हा मॅसेज म्हणून मी आज आपल्या सर्वांच्या समोर व्हिडिओ बनवत आहे. अनेक प्रकारचे उपाय आपल्या सर्वांना कळावेत म्हणून नेहमीच आपण पत्रिकेमध्ये जे आहे तेच सांगत असतो. ज्या प्रकारची शांती आहे त्या शांतीचे परिणाम काय असतात त्याही संबंधाने आपण जातकाला सांगत असतो. तर परत या माध्यमातून आपल्या सर्वांना परत एकदा विनंती पण आहे, जर आपल्या सर्वां स्वतःच्या जीवनामध्ये काही समस्या असतील, विवाहाचे असेल, संततीचे असेल, संपत्तीचे असेल, पोलीस भरती व्हायचं असेल, कोर्टचे काही मॅरेज प्रॉब्लेम्स असतील तर आपण सर्वांनी 9822660762 किंवा 9226251816 या नंबरशी संपर्क साधा. आपल्या समस्याचं निवारण केलं जाईल. समस्याचं निवारण तर केलं जाईल नक्कीच, पण आपल्याला तुमच्या खिशाला परवडेल, मनाला पटेल असे आम्ही सल्ले देतो. कारण आपल्या जीवनामध्ये तुमच्या सर्वांच्या उत्साहाने आनंद निर्माण व्हावा याकरता आमचे पुरेपूर प्रयत्न आहेत. तर त्या प्रयत्नाला आपल्या सर्वांची साथ हवी. प्रश्न तुमचा, उत्तर आमचे, हा उद्देश डोळ्यापुढे ठेवून अगदी सर्व प्रकारची सेवा आपण ते देत असतो. तर भव्य दिव्य आश्रमाचं काम या ठिकाणी संपन्न होते. आपण सर्वांनी आश्रमाला भेट द्या. समस्या असलीच पाहिजे असं काही नाही, समस्या नाही असा माणूसही नसतो, पण तरी काय नसेल तरी कॉल करा. बोलण्याकरता जर जड असेल तर एखादा SMS करा. व्हॉट्सअप, फेसबुक, इन्स्टा, यूट्यूब अशा सर्व प्रकारच्या मीडियामध्ये आपल्या सर्वांच्या चॅनलमध्ये आहे. श्रीजी ॲस्ट्रॉलॉजी अँड वास्तुशास्त्र, न्यूमरोलॉजी, या प्रकारचा यूट्यूब चॅनल आमचा आहे. आपण सर्वांनी त्याला सबस्क्राईब करा, आपल्या स्वतःच्या समस्या आम्हाला सांगा आणि तुम्हाला आनंदी ठेवण्याची एक संधी आम्हाला द्या, असा एक भाव व्यक्त करतो आणि ठिकाणी थांबतो. परत एकदा अशाच एका व्हिडिओच्या माध्यमातून भेटूयात. उद्या यापेक्षा काही महत्त्वाचे विषय घेऊन आपल्या सर्वांच्या डोळ्यापुढे येणारे. तुर्तास या कामामुळे थोडंसं इथे थांबतो आणि उद्या आपल्या सर्वांच्या समोर येऊन एक महत्त्वाचा विषयाला हात घालतो. तोपर्यंत आपल्या सर्वांना रामकृष्ण हरी.